राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्यात यंदा विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढली आहे. राज्यात सरासरी 65.11% मतदानाची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे सर्वाधिक मतदान ग्रामीण महाराष्ट्रात झालं असून सर्वात कमी मतदान शहरी भागात झालं आहे. राज्यात यंदा विक्रमी मतदान झालंय. 1995 नंतर प्रथमच राज्यात विक्रमी मतदान झालंय. 1995 साली राज्यात 71.69% मतदानाची नोंद झाली होती. त्यानंतर आता राज्यात 65.11% मतदानाची नोंद झाली आहे. आता 30 वर्षानंतर झालेल्या या विक्रमी मतदानाचा फायदा कोणाला झालाय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या वाढीव मतदानासाठी कोणता फॅक्टर कारणीभूत आहे याची चर्चा सुरू झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांनी आपल्या विजयाचा दावा केलाय. वाढलेल्या मतदानानं कोणाचं पारडं जड झालाय हे 23 नोव्हेंबर रोजी निकालाच्या दिवशी स्पष्ट होणार आहे. या वाढीव मतदानासाठी काही फॅक्टर कारणीभूत आहेत. सरकारविरोधात जनभावना असली की त्याचं प्रतिबिंब मतदानात उमटतं. आतापर्यंत वाढलेल्या मतदानाचा साधारणपणे असाच अंदाज काढला जातो. काही अपवाद वगळता वाढीव मतदान हे सरकार बदलण्यासाठी असतं. महायुती सरकारविरोधात लोकांनी आपला संताप मतदानातून व्यक्त केलाय का हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल. यंदा काही मुस्लिम धर्मगुरूंकडून वोट जिहादच्या घोषणेचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. त्यानंतर काही साधू संतांनी हिंदू हिताला जो प्राधान्य देईल अशा पक्षाला मतं देण्याचं आवाहन केलं होतं. त्याशिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांकडून धर्माच्या आधारे मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील वोट जिहाद विरोधात धर्मयुद्ध असल्याचं जाहीर सभेत म्हटलंय. त्यांच्या परिणामी मतदानाचा टक्का वाढल्याची चर्चा आहे. महायुती सरकारनं आणलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचाही परिणाम असल्याची चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का मिळाल्यानंतर मतदानाच्या वेळी महिलांचाही उत्साह दिसून आला. त्यामुळे लाडकी बहीण योजनेनं महिलांकडून महायुतीला मतदान झालं असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे वाढलेल्या महागाईमुळे त्रस्त झालेल्या महिलांनी मतदानात सहभाग नोंदवला असल्याचीही चर्चा सुरू आहे. 1967मध्ये 64.84%, 1972मध्ये 60.63%, 1978मध्ये 67.59%, 1980मध्ये 53.2%, 1985मध्ये 59.17%, 1990मध्ये 62.26%, 1995मध्ये 71.69%, 1999मध्ये 60.95%, 2004मध्ये 63.44%, 2009मध्ये 59.68%, 2014मध्ये 63.38%, 2019मध्ये 61.44%, 2024मध्ये 65.11%. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.